दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस सर्वपित्री अमावस्येचे शिवपुराणानुसार सांगितलेले काही प्रभावशाली उपाय. हे उपाय केल्याने तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागी होईल. पितृ निरोप देताना प्रसन्न होऊन आपल्या वंशाचा आशीर्वाद देतील. शिवपुराणानुसार तसेच स्कंद पुराणानुसार भगवान शिवशंकरांचे सर्वपित्री अमावस्या दिवशी हे काहीच प्रभावशाली उपाय केल्याने तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागे होईल. पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच भगवान शिवशंकर तुमच्यावर सदैव कृपा आशीर्वाद प्राप्त करतील. दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आहे सर्वपित्री अमावस्या. ही अमावस्येचा प्रारंभ मंगळवारी एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि बुधवारी अमावस्या समाप्ती रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी नेमका आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि आपला पितृदोष दूर व्हावा आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर आणि शिवशंकरांची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला कुठले उपाय आणि नियम पुन्हा एकदा त्या नियम करायचे आहेत हे पुन्हा एकदा त्यांचे स्मरण करून त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. या दिवशी तुम्हाला बघा कुठली ना कुठली कामे करायची आहेत ते आपण उपायाद्वारे सुद्धा आता जाणून घेऊ शकता. सकाळी उठल्यानंतर आता बघा अमावस्या ही लक्ष्मी मातेची तिथी मानली जाते, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. जसे की आपण जर अमावस्येला करतो त्या त्या पद्धतीने सकाळी उठल्यानंतर मुख्य दरवाजाजवळ उंबरठ्या अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती गोमूत्र हळदीने लेपन करायचं आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हे आपण दर अमावस्येला करतच असतो, आताही सर्वपित्री अमावस्येला अमावस्येला करायचं आहे. एक तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक चमचा दूध आणि एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. सात, चौदा, एकवीस अशा प्रदक्षिणा घालताना आपल्या गेलेल्या पूर्वजांचे, उदाहरणार्थ तुमचे आई वडील गेले असतील चुकून, अजून आपण जी केव्हा आणि कोणी असेल तुमच्या नातेवाईकांमध्ये त्यांच्या नावाने, तसेच आईच्या इकडचे तिकडचे आईवडिलांचे आजोबा यांचे स्मरण करावे आणि ओम पितृदेवाय नमः हा जरी मंत्र म्हणत तुम्ही प्रदक्षिणा घातली तर अतिउत्तम. प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. सर्व पितरी अमावस्या दिवशी एक कणकेचा दिवा करून त्या तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सद्गती मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर कुठल्याही वारी केला तरी चालेल, पण सर्वपित्री अमावस्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करावा. सर्वपित्री अमावस्या दिवशी सूर्यास्ताच्या पूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवा देवा मंदिरात, शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केलं नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होते. सर्वपित्री अमावस्या दिवशी तुम्हाला दूध आणि तांदळाचे विशेष करून दान करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटापासून तसेच आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितृ तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होऊन ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील व सर्वपित्री अमावस्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा एक पाठ करून भगवान शिव शंकरांच्या मंदिरात तांदूळ आणि तिळाचे दान करायचे आहे. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तसेच या दिवशी वाहत्या नदीमध्ये काळे तीळ प्रभा प्रभावित करा. <clears throat> यामुळे पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चुकून मागून आपल्याकडून झालेल्या चुकांची भगवान शिवशंकरांकडे किंवा जो काही तुमच्या ज्या देवावर विश्वास आहे त्या देवावर आणि आपल्या पितरांची माफी मागावी. असा कोणताही काम करू नये ज्यामुळे पितृ तुमच्यावर नाराज होतील आणि भगवानसुद्धा तुमच्यावर नाराज होतील. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप भरभरून आशीर्वाद देतात. विशेष करून आपण प्रत्येक अमावस्याला हा उपाय करत असतो, पण सर्वपित्री अमावस्या ही पितरांसाठी समर्प समर्पित आहे. तरी या दिवशी आपल्याला जिथे आपण भांडी घासतो त्या ठिकाणी संध्याकाळी एका कागदावर किंवा भांड्यात दहीभात ठेवावा, त्यावरती हळदी कुंकू टाकून त्यानंतर चौमुखी दिवा प्रज्वलित करावा आणि मनापासून पितृदेवां पितृदेवांना आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करावी. आणि सकाळी उठून तो कागद, ते भांडं उचलून कचऱ्यामध्ये मुलांना, घरातील कुठल्याही व्यक्तींना आडवे न येता, न दाखवता हे टाकून द्यावे. त्यामुळे घरातील वाईट वाद तर निघून जाईलच, त्याचबरोबर आपल्यावर पितृ नाराज असतील ते प्रसन्न होऊन निरोप देतील.
स्कंद पुराणामध्ये विशेष म्हटले आहे की पितृदोषांपासून मुक्ती हवी असेल तर आणि पितरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर सर्वपित्री अमावस्या दिवशी घरातील एक लोटा जल आणि एक बेलपत्र घेऊन आपल्या घरामध्ये सर्वत्र एक लोटा जल आणि बेलपत्र फिरवून मग त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम असा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल समर् समर्पित करावे. कितीही मोठा दोष असेल तर त्यातून मुक्ती नक्कीच मिळते. सर्व पितृ अमावस्या दिवशी एक मूठ भरून तांदूळ आणि त्यामध्ये एक रुपयाचा शिक्का घेऊन भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात जावे. मनामध्ये कुठलाही द्विधाभाव न द्विधाभाव मन किंवा दोष न ठेवता प्रसन्न मनाने आणि भगवान शिवशंकरांचे स्मरण करत शिवमंदिरात जावे. शिवमंदिरात गेल्यानंतर कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये ते एक मूठ भरून तांदूळ आणि एक शिक्का मन मनोभावे ठेवून यावे. असे केल्याने तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागी होते. एका पांढऱ्या रुमालामध्ये किंवा वस्त्रामध्ये अखंड एकशे एक तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक सुपारी त्यावरती ठेवून त्याची गाठ बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या घराच्या जवळ कुठेही कुठलेही मंदिर असू द्या, त्या शिवमंदिर असेल तर अतिउत्तमच असेल, तर कुठलेही मंदिर असू द्या त्या ठिकाणी हा रुमाल मनोभावे ठेवून यायचा. त्यामुळे तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा चांगले प्राप्त होतील, वाईट वाद दूर होतील. मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.